बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मसाई पठारावर पर्यटकांची गर्दी, हुल्लडबाजी करणाऱ्यांना पोलिसांनी दिली समज. पन्हाळा तालुक्यातील निसर्गरम्य वातावरणात असणाऱ्या मसाई पठारावर रविवारी पर्यटकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. सध्या रंगीबिरंगी फुलांनी नटलेल्या पठारावरचं निसर्ग सौंदर्य अनुभवण्यासाठी जिल्ह्याभरातून पर्यटक दाखल झाले होते. मात्र काही पर्यटक दुचाकी जोरदार पळविणे, जोरात स्पीकर लावणे आणि फोटो सेशन करत असताना झाडांवर चढणे अशी हुल्लडबाजी करत होते. या घटनेची माहिती पन्हाळा पोलिसांना मिळताच ते तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि हुल्लडबाजी करणाऱ्या पर्यटकांना त्यांनी समज दिली. यावेळी बोलताना पन्हाळा पोलीस ठाण्याचे निरीक्षक म्हणाले, मसाई पठार ही जैवविविधतेने समृद्ध असणारी जागा आहे. येथे येणाऱ्या प्रत्येकाने नैसर्गिक सौंदर्य जपणे, स्वच्छता राखणे आणि शांतता पाळणे गरजेचं आहे. नियमभंग करणाऱ्यांवर पुढील काळात कडक कारवाई केली जाईल, असंही ते यावेळी म्हणाले. स्थानिक ग्रामस्थांनीही हुल्लडबाजी करणाऱ्या पर्यटकांवर नाराजी व्यक्त करत पर्यटकांनी जबाबदारीने वागावी अशी मागणी केली. याचबरोबर मसाई पठार फुलांचे सानिध्य आणि निसर्गाचे सौंदर्य अनुभवण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांनी परिसर स्वच्छ ठेवत नियमांचे पालन करावे अशी आशा पर्यटन प्रेमींनी व्यक्त केली अशी आशा पर्यावरण प्रेमींनी व्यक्त केली. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी पन्हाळाहून पांडुरंग फिरंगे.